नमस्कार मित्रांनो, बघा आमचं 2-3 दिवस झाले हेलपाट चालू आहे इथं. परवा बी आम्ही अकलूजला गेलतो, काल वेळापूरला आलतो आणि आज अजून चाललो आहे. बघा, वेळापूरलाच बोलवलं आहे आज. पण आमचं हेलपाट काय चालू आहे ते हेच कारण तुम्हाला माहीत नाही, ते आज कारण सांगतो. त्या दिवशी म्हणलं आहेत पाहुणे, बोलवलं आहे तिने म्हणून चाललो आहे. पण काय केलं आहे, आम्ही एक गाई विकली आहे आणि त्याने आम्हाला फक्त त्यातलं गाईच्या किमतीमधलं एक 5,000 रुपये जाड म्हणजे इसार म्हणून दिला आहे आणि गाई नेली आणि त्या पैशाकरता आम्ही हेलपाट घालतोय. आजचा तिसरा दिवस आहे. आज वेळापूरमध्ये या पैसे देतो म्हणलेत. मग मी बी एकला जाणार होतो, पण ही म्हणते नको, मी पण संग येते. कोण तुम्हाला आडवं बोललं काय झालं तर एकाला दोघं असावं म्हणून ही बी माझ्या संग हेलपाट घालते. म्हणजे कसं आहे, आपलाच माल देऊन आपण चोर झाल्यागत झालं, ते आपलं पैसे भेटणार.
3 दिवस झाले हेलपाट घालतोय, नुसतं हेलपाट घालतोय. पदरचं तेल जातंय ते जातंय, पैसा अडका एक तर नसतोय, कसं तर माणूस का ॲडजस्ट करतंय, काय तर होईल म्हणून करायला जातंय. आणि त्या माणसानं गोड बोलून शिना एवढं जर आम्हाला फसवायचा प्रयत्न चालू केलाय सांगायचं ते. आता सकाळी म्हणला या इथं, फोन उचलला आणि आता आम्ही एक तास झालं फोन लावतोय, फोनच उचल नाही. काय वळखायचं त्या माणसाचं सांग.
आणि फक्त त्यांचं नाव आणि फोन नंबर एवढंच माहिती आहे आपल्याला, कारण हे झाला होता व्यवहार बाजारात, त्यामुळं बाकीचा विषयच काय नाही.
एवढंच माहित आहे.
त्यांनी गाव वगैरे सांगितलं होतं, पण ते त्यांच्या घरी काय अजून आपण गेलो नाही.
पण असं एखाद्या
फक्त फोन केलं इथं या आणि तिथं या, देतो तुमचे पैसे, आणि पैसे बुडवून मला काय करायचं आहे. आणि बोलवलं तिथं आपण गेलो आणि फोन केला इथे येतच नाही.
गरीबाला असं फसवून येऊ आपण कशा पायी ऐकलं, आपल्याला अडचण होती, आपल्याला पैशाची गरज होती म्हणून आपण हे केलं. आणि त्या माणसानं आमच्या गरिबीचा किंवा आमच्या चांगुलपणाचा त्यानं फायदा घेतला.
जाऊ द्या, कसं आहे,
आणि पाणी सुद्धा सकाळ आज तर खाल्लंच नाही, काल तर माझा उपास, ह्यांनी पण काय अर्धी कोर खाऊन आला असते. पोटाचं तर काय जाऊ द्या, पण घरी लेकरं सोडतोया आणि निघून येतोया. मागं काय होतंय काय नाही माहीत आहे का सांगा तुम्ही. यानं एवढं जरा माणसानं आमचं काय म्हणते ते नाही तसं चालू केलंय. आज 3 दिवस झालं, आता बसलोय बघा, फोनच उचलं नाही, कसलाच फोन उचलं नाही. मग ह्यांना म्हणलं जरा शांत सावलीला बसूया म्हणलं, विचार करूया, उगा असं पळण्यात काय अर्थ नाही. येत होतं ह्यांनी सकाळी एकटं, पण एकट्याला लावणं मला बरोबर वाटलं नाही म्हणून मी ह्यांच्या संग येते.
आता काय मान्य बरोबर वाटत नाही, बाहेरच्या गावाला जायचं आहे, पैसे आणायचं आहे, माणूस एखादा दोघं असलं म्हणजे सपोर्ट असतो.
पण काय ते म्हणते तशी गत झाली.
चांगुलपणाचा फायदा घेतला, पण तुम्ही पण द्यायची नसते हो. एवढी आपलाच माल देऊन शिना काय चोर झाले आणि झालो आपण.
कसं असतंय शेवटी
विश्वास ठेवायच्या मापची माणसं आजकाल मित्रांनो राहिली नाही. आज गोड बोलून
व्यवहार करताना व्यापारी असते ते व्यापाऱ्यांचं बी ऐकावं लागतं. 5 गाया होत्या मित्रांनो, आता त्यातनं आपल्या दारात 4च राहिले ते. पण काय आता ते जरी पैसे वेळेला येणार तर अडचणी तर अशा आहेत त्या. आणि अडचणी पायी ऐकली होती गाय जरा लोकांचे 4 पैसे चावचाव झालं होतं.
लोकांचं चार पैसे द्यायचं आहे तर
आमची परिस्थिती तर तुम्हाला माहीत आहे, 4 महिन्यात आई वडील दोन्ही पण आम्हाला सोडून गेले. आईच्या टायमाला होतं तरी वडील, त्यामुळं वडिलाचं कसं तर पैशाचं ॲडजस्ट करत होतो. पण वडिलाच्या पण टायमाला पैशाचं आमच्याकडून म्हणजे ॲडजस्ट असं झालं नाही, त्यामुळं आम्ही जरा उचला उचली केलेली आहे. ते लोकांचे 4 पैसे दे जायचं
आता ह्या माणसानं फोन उचलला, पैसे दिले तर बरं, गाई पण नाही आणि पैसे पण नाहीत. आता ह्या माणसाला
मिळतेल, पण कसं आहे वेळेवर नाही ते येणार, अजून लांब त्याला 4 दिवस एवढंच होईल, पण ते पैसे काढण्यात आपला 1000-1500 रुपये जाणार आहे. ते
मग कुणाचा फायदा झाला? त्या गाई देऊन शिना त्याच्या मागं पळायचं आलं का नाही सांगा मित्रांनो.
कसं आहे आता बोलून उपयोग नाही, कुठंतरी ऐकावं लागतं, थांबावं लागतं.
अहो गरिबी असली म्हणून पाक इतकं पण आपण हे करायचं नाही हो. आ जरा तर विचार करायचा असतो तुम्ही देताना. हे मग तुम्ही म्हणता व्यापारी होती, व्यापाऱ्यापाशी काय बोलता आलं नाही, पण आता इथं कोणचा व्यापारी म्हणा किंवा कोण मध्यस्थी कोण नसतंय. शेवटच्या स्टेपला गेल्यावर कोण कुणाचं नसतंय. तुझी गाय होती, तुझी तू दिली, तुझी तू बघ म्हणते.
बरं आम्ही त्या पाहुण्याला विचारलं बी, बुवा आमची गाय तुम्हाला दिली, गाईत काय फॉल्ट आहे का, काय दूध वगैरे कमी देते का, काय त्रास आहे, तर काय नाही आणि देत.
त्यांनी गाय आणून त्यांनी दुसऱ्याला गाय पण विकून टाकलेली आहे. आम्हालाही दुसरीकडं कळलंय. आता काय त्या गाय वडून आणायची म्हणलं तर तिथं गाय पण नाही आपली. आता ती पैसे देतोय का नाही ह्याची पण गॅरंटी नाही. की लय मोठा फास लागलाय आता, साधा नाही. काही लोकांचे पैसे द्यायसाठी ही खेळ केला, आता कशाने द्यायचं पैसे?
बसलोय बघा इथं जरा सावलीला, ऊन लय लागायला लागलं, त्यामुळे म्हणलं चला आता सावलीला बसून व्हिडिओ काढावं. कारण कसं आहे मित्रांनो, परवा आम्ही गेलतो पण तुम्हाला आम्ही बोलवलंय आम्हाला एवढंच सांगितलं, कशाला म्हणलं सांगायला,
आम्हाला वाटलं दिल दिल वाटलं आम्हाला, आम्हाला काय माहित.
पण नाही 2-4 दिवसात जर त्यांनी पैसे दिले तर आम्ही तुम्हाला त्याचं नाव, फोन नंबर सगळं सांगणार.
पैसे मिळाले तर नाही सांगणार मित्रांनो, कारण काय कोणाचं आपल्याला वाईट करायचं नाही. पण जर देना गेलं तर त्याचं नाव, फोन नंबर हे सगळं तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार.
असं गरीबाला फसवून नसतं चालत. त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडातनं काढून त्यानं ते ऐकलेलं असतं. का तर त्याला मोहरं काय तर अडचण आलेली असेल, काय तर त्याची मजबुरी असेल म्हणून त्यानं केलेलं असतं. आणि असं गरीबाला गोड बोलून शिना फसवणारी माणसं निघली ती. काय करायचं त्या माणसाचं?
गरिबाचा आजकाल काळ राहिला नाही. काय करायचं, जायचं बोलवलंय आज म्हणल्यावर तिथं थांबूया तासभर, फोन करू.
बोलवलंय पण त्याचं घर पण माहित नाही ना. आता ती फोन पण उचलं नाही. आता काय करायचं? एक तास झाला फोन लावतो, ती फोनच उचलं नाही.
चला आता वाटणी जाताना अजून तुम्हाला काय थोडंफार हे दाखवलं आम्ही कुठं आलोय कुठं नाही ते बघू.
कुठं दा
मग शेवटी त्यांनी बोलवलं तिथं तर जाऊन थांबूया. आलं मिळालं ठीक, नाही मिळालं तर बघायचे वाटणं जायचं निघून मग.
उठ म्हणते ते, चल म्हणते ते, पण मित्रांनो मला काय उठ वाटत नाही, जा वाटत नाही. फोन लावते ते आबत ते, पण काय म्हणते ते नाही. तसं काम झालंय. हा इथं सावली हो का, इथं ह्या सावलीला बसली. डांबरीला हो का, इथं गाडी उभा केली ह्यानी उभा राहिल्या तर वाहनं येते ती जाते ती. दिलं का नाही ह्याची तुकतुकी लागली पैसे ती. काय करतंय कुणाष्ट द्यावं ही अपेक्षा आहे. कारण की ज्यांच्याकडं पैसे घेत होते तर म्हणजे घेतलं होतं त्यांना आता महागारी करायचं होतं, कारण की महिना होऊन गेलाय. त्यामुळं कोण थांब नाही पैशाला. पैसे द्यायचं आहे तर त्यांचं ज्यांचं उचललं होतं त्यांना. लय मोठं टेन्शन आलंय बघा, काय करावं काय नाही. संकट येते ती, कसं निघायचं ह्यातनं, कसा मार्ग काढायचा हीच काय कळलं नाही. मग ह्यांनी एकटी यायला लागलं होतं सकाळी, नाही येऊ दिलं नाही त्यांना. हा तर पुढं काय तर अजून वाढल, आडवं बोलल ती. कारण की ती सकाळी फोनवर आडवं बोललाय का तुमचे पैसे बुडवायला लागले, आज नाही उद्या देईनच ती, म्हणजे आज नाही उद्यावरती गेलाय. त्यामुळं तर लय टेन्शन आलंय. निदान त्यानं फोन उचलून शिना आम्हाला नीट जरी सांगितलं बाबा असं ना असं मला पण अडचण आली, जरा थांबावं लागेल, आम्ही पण थांबल किंवा मला ज्याला द्यायचं आहे आम्ही त्यांना पण सांगेन बाबा असं ना असं अडचण आहे थांबा जरा म्हणून. पण ह्यांनी कसं त्याची भाषा बरोबरही नाही आता, त्यामुळं लय भ्या वाटायला लागले काय करावं काय नाही. आणि हो का इकडं असं आहे, देताना द्यायचं आणि परत असं गप उभा राहायचं.
का आता.